शेतकऱ्यांसाठी या क्षणाच्या सर्वात मोठ्या तीन बातम्या. पहिली बातमी, खरीप हंगामात पुरेसा पाऊस न झाल्याने पिकांच्या उत्पादनात तेहतीस टक्क्यांपेक्षा जास्त घट झाली. नुकसानीचा अंदाज घेत शासनाने हातकणंगले व गडहिंग्लज तालुके दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर केले. तालुक्यातील ई पीक पाहणी नोंद केलेल्या शेतकऱ्यांनाच नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानुसार हातकणंगले तालुक्यासाठी पाच कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणचाळीस हजार रुपये तर गडहिंग्लज तालुक्यासाठी पाच कोटी पंच्याण्णव लाख चौवेचाळीस हजार रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. लवकरच ही मदत शेतकऱ्यांना मिळेल. दुसरी मोठी बातमी, येणाऱ्या खरीप हंगामात राज्यातील शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे व वेळेवर युरिया व डी ए पी खतांचा पुरवठा करण्यासाठी संरक्षित साठा करण्यासाठी राज्य सरकारकडून मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर खतांचा साठा करण्यासाठी सरकारकडून तीन नोडल एजन्सींची नियुक्ती करण्यात आली असून या संदर्भातील शासन आदेश काढण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांना खरीपातील पिकांसाठी खतांची उपलब्धता होणार असून दर स्थिर राहण्याची शक्यता आहे. तिसरी मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार रुपयेपर्यंतच्या कर्जासाठीचे मुद्रांक शुल्क माफ करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी केली. बीड जिल्ह्यातील किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थाचा शुभारंभ दूरश्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला. या कार्यक्रमात ते बोलत होते.